मौजे नागापूर येथील ख्रिस्ती समाजाच्या दफनभूमीवर अनधिकृतपणे खरेदीखत तयार करून ताबा मिळवण्याचा प्रयत्न होत असल्याच्या निषेधार्थ ख्रिस्ती समाजाच्या वतीने पोलीस उपअधीक्षक भारती यांना निवेदन देण्यात आले. नागापूर येथील मिळकत क्रमांक 976 व 977 ही जमीन मागील 70 वर्षांपासून ख्रिस्ती समाजाच्या दफनभूमी म्हणून वापरली जात आहे. या संपूर्ण जागेत आजपर्यंत दफनविधी झाले असून जागा पूर्णतः वापरलेली आहे. नागापूर गावातील ग्रामस्थ आणि ख्रिस्ती समाज या दफनभूमीचा वापर करीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर काही व्यक्तींनी सदर जागेची बेकायदेशीर खरेदीखत तयार करून ताबा मिळवण्याचा प्रयत्न चालविला असून याविरोधात ख्रिस्ती समाजाच्या शिष्टमंडळाने पोलीस उपाधीक्षक यांना निवेदन दिले. यावेळी ख्रिस्ती समाजाचे विश्वास भाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, आलेशा भाकरे, सोनाली भाकरे, दानियल भाकरे, इंदुबाई भाकरे, कोमल भाकरे, वैशाली चक्रनारायण, योगेश भाकरे, मैनाबाई भाकरे, पूनम भाकरे, सुरेश भिंगारदिवे, अमोल भाकरे, शैलेश भाकरे, जॉन भाकरे, राजू भाकरे, मार्कस भिंगारदिवे, कमलाकर भाकरे, मच्छिंद्र भाकरे, पोपट भाकरे, त्रिभुवन दिलीप, प्रमोद भाकरे, साहेबराव भाकरे, अक्षय भाकरे, नितीन भाकरे, मनोहर भाकरे, सर्जेराव ठोंबे, अनिल ठोंबे, रमेश शिरसाट, आशिष शिरसाट, पीटर भाकरे, किरण पाटोळे, संजय चांदणे, दीपक घाटे, पूनम भाकरे, प्रवीण भाकरे, अमोल भाकरे, चार्ल्स भाकरे, प्रीती भाकरे, साक्षी भाकरे, ज्योती तिजोरे, अशोक भाकरे, जया भाकरे, अनिल भाकरे, दिलीप भाकरे, मनीषा भाकरे, आकाश भाकरे यांच्यासह अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले आहे की सदर दफनभूमी नागापूर नगर मनमाड मुख्य रस्त्यावर असून गेल्या 50 ते 70 वर्षांपासून वडिलोपार्जित स्वरूपात तिचा वापर केला जात आहे. परंतु श्रीपाद शंकर छिंदम यांनी सदर जागा अनधिकृतपणे खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या ठिकाणी महापालिकेने संरक्षणासाठी पत्र्याचे कंपाऊंड उभारले आहे. अलीकडील काही दिवसांपूर्वी छिंदम यांनी काही ग्रामस्थांना MIDC police ठाण्याजवळ बोलावून दमदाटी केली. तसेच शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. ख्रिस्ती समाजाने या जागेची शतके जुनी परंपरा आणि काळजीपूर्वक देखभाल आजतागायत केली आहे. त्यामुळे बेकायदेशीरपणे खरेदीखत दाखवून दफनभूमीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे.
मैना दौलत भाकरे, राहणार नागापूर. आमची अशी इच्छा आहे का ते मसनभूमी जावा नाही, आमच्या कोणत्याही लेकरांना त्रास व्हावा नाही, माणसांना त्रास व्हावा नाही आणि आम्ही ते मडे काढणार नाही, आम्ही अजिबात काढणार नाही, कारण की 100-150 वर्ष झाले तिथं ते मडे पुरलेले आहेत. आम्ही एक सुद्धा काढू शकत नाही. ते कोण माणूस आहे त्यांनी समोर येऊन त्यांनी विचारावा का ही जागा मी विकत घेतली आणि ती विकत कशी घेतली, कोणाकडून घेतली, त्याला बोलून घ्यायचं आणि आम्हाला सांगायचं ती जागा आम्ही कोणाकडून विकत घेतली, कुणी मोजून दिली, त्याचा आम्हाला पुरावा पाहिजे.
अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही तिथून कुठं हलणार नाही. आणि आमच्या लोकांवर काय जे प्रयत्न करते ना, त्यांनी आमच्या समोर यायचं ना आम्हाला सांगायचं, एवढीच विनंती करते मी, दुसरं काही बोलत
आज या ठिकाणी DYSP Bharti साहेब यांना एक निवेदन दिलं की जे नागापूर या ठिकाणी जी माशनभूमी आहे ती जवळ 100 वर्षापासून ख्रिश्चन समाजाची माशनभूमी आहे. तिथं आत्तापर्यंत भरपूर लोक पुरलेले आहेत. तर हे त्यांचे वंशज आहेत. काही गुंड छिंदम नावाचा त्यांनी काही ती जमीन खरेदी केली असं म्हणतो, पण तो जो उतारा त्यांनी आत्ता आणलाय त्याच्यावर ग्रामपंचायतने धडधडीत लिहिलेलं आहे की ख्रिश्चन समाजासाठी माशनभूमी दिलेली आहे. तर आम्ही आपल्या माध्यमातून काही पोलीस अधिकारी असतील, काही कर्मचारी असतील, त्यांना चिरीमिरी देऊन काहीतरी मॅनेज करून त्यांना या प्रकरणामध्ये ते इंटरेस्ट दाखवतात, त्यांना बोलून घेऊन कोणी हे केलं तर त्यांनी ती माहिती घ्यावा, त्यासाठी आम्ही भेटलोय. व इथून पुढं जर कुणी असं काही करण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण महाराष्ट्रातला ख्रिश्चन समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करीन व जे काही कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे.
मी विश्वास शंकर भाकरे, राहणार नागापूर. मी गेले, माझं वय आता 65 वर्ष आहे. मी 65 वर्षापासून नागापूर गावात राहतो. शिक्षण वगैरे माझं सगळं नागापूरमध्ये झालंय. परंतु आमचे वडील पार्जित जे स्मशानभूमी आहे नागापूर गावामध्ये गावठाण, तर त्या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी, 2-4 दिवसापूर्वी नगरचे गुंड राजकारणातून आलेत का कशामधून आलेत हे आम्हाला माहीत नाही, परंतु राजकारणाचा कोणाच तरी हात असल्याशिवाय हा माणूस त्या ठिकाणी छिंदम, श्रीपाद छिंदम म्हणून तो येतो आणि आमच्या तरुण तरुण पोरांना दमबाजी करून जातो का ही जागा खाली करा, ही जागा मी विकत घेतली. कारण आता 100 वर्षापासून आमची जी जागा आहे नागापूर ग्रामस्थांची, आमची वडोलोपार्जित आहे, त्या ठिकाणी आमच्या प्रत्येकाच्या कबरा बांधलेल्या आहे, तिथं वीटकाम केलेलं आहे, कोणी कबराचं लोखंडी पट्ट्याने बांधकाम केलेलं आहे. आणि अशा कबरा म्हणतो तो मी तुम्हाला उकरून देतो आणि तुम्ही त्याची विल्हेवाट लावा, म्हणजे हा कोणता न्याय आहे? त्यासाठी आज आम्ही SP साहेबांकडे जे निवेदन दिलं आहे तर SP साहेबांनी आम्हाला पण तेच उत्तर दिलं की याची कारवाई आपण लवकरात लवकर करणार. त्यासाठी आज माझं एकच म्हणणं आहे की आज आमची 100 वर्षापासूनची जी स्मशानभूमी आहे त्याच्यावरती आमचा उतारा पण आम्ही जोडलेला आहे ख्रिश्चन लोकांची स्मशानभूमी म्हणून. तर हे आमचे वडीलोपार्जित स्मशानभूमी आम्हालाच कायमस्वरूपी, कारण काही दिवसांनी असं होणार आहे का त्या जागेमध्ये आज पुरण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जागा शिल्लक राहिली नाही. आज जागा शिल्लक नसताना काही कालांतराने असं होणार आहे की हे मडे जे आहेत, प्रेत जे आहेत, हे काही दिवसांनी रोडवर आणून ठेवावं लागतील. अशी परिस्थिती होऊ नये म्हणून आज आम्ही SP साहेबांना जे निवेदन दिलंय तर त्यांना एवढीच नम्र विनंती आहे का त्यांनी या श्रीपादच्या मागं कोण गुंडगिरी, राजकारणातून कोण गुंडगिरी करायला लावतंय याचा सखोलपणे विचार करून आज आमच्या नागापूर ग्रामस्थांना एक संरक्षण द्यावं ही नम्र विनंती आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.